नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी नेटच्या ब्लाऊजवरती बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी मी अस्तरचा पार्ट घेतला. याची बॅकनेकचा गळा हा 11 इंच आहे आणि गळा रुंदी मी वरतून 2.25 इंच आणि खाली 2.5 ते 3 इंचाची गळा रुंदी घेतली. हे बघा, वरती 2 इंच मी सोडून दिलेलं आहे. नंतर खालच्या साईडने आपण मटक्या गळ्याचा आकार देणार आहोत, म्हणून आतल्या साईडने अर्धा इंच आणि बाहेरच्या साईडने 1 इंच अशा प्रकारे मी पॉईंट्स दिले आणि त्यानंतरच गळा ड्रॉ केलेला आहे. तर असं केल्याने आपल्याला गळ्याची मार्किंग करण्यासाठी सोपं जातं. तर हे बघू शकता, डीपमध्ये गळा आहे. तर हे नेटचं फॅब्रिक आहे, तर याच्याबरोबर साईडला मी अस्तर ठेवलेलं आहे. यानंतर आपण गळा पलटी करणार आहोत. तर हे बघा, अस्तर मी नेटच्या फॅब्रिकवरती ठेवून घेतलेलं आहे आणि याला पिना लावते. 3 साईडला मी पिना लावणार आहे, तर जेणेकरून कपडा वगैरे हलणार नाही. अस्तर आणि नेटचं फॅब्रिक आहे तर ते मी जोडून घेते. तर हे बघा, पाव इंचाचं शिलाई मार्जिन ठेवून अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी टीप टाकून घेते. आणि यानंतर ज्यावेळेस आपण टीप टाकत जातो त्यावेळेस टाचण्या बाजूला काढायच्या, जेणेकरून त्यामध्ये कपडा अडकणार नाही. हे बघू शकता, मी टीप टाकलेली आहे आणि जो गळ्याचा पार्ट आहे नेटचा तर तो कट करून टाकला आणि सर्व बाजूंनी छोटे छोटे कट्स दिले. कट्स दिल्याने ब्लाऊजच्या गळ्याला फिनिशिंग छान येते. आणि हे बघा, पलटी करून घेत आहे. पलटी करून घेतल्याच्या नंतर याला सर्व बाजूंनी दाबटीप टाकून घ्यायची गळ्याला. तर दाबटीप टाकताना जर अस्तर किंवा मेन फॅब्रिक अडकणार नाही याची काळजी घ्यायची. कपडा हा हाताने प्रेस करत चालायचं आणि त्यानंतरच दाबटीप टाकत चालायचं. तर हे बघू शकता, मी अशा प्रकारे दाबटीप टाकून घेतलेली आहे आणि यानंतर सर्व बाजूंनी टीप टाकून घेणार आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे तर ते सर्व बाजूंनी जॉईंट करून घेणार आहे. जॉईंट करून झाल्याच्या नंतर जे एक्स्ट्राचं आपण अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेलं असतं तर ते सर्व बाजूंनी कटिंग करून टाकायचं. तर हे बघा, आणि लगेचच मी बॅकचे टक्स टाकणार आहे, कारण नंतर गळा रेडी केल्याच्या नंतर टक्स टाकल्यावर गळ्याची फिनिशिंग जाते किंवा त्यामध्ये लेस वगैरे काही अडकतं, तर त्यामुळे आत जातं टक्स टाकल्याच्या नंतर. नंतर टक्स टाकले तर त्यासाठी मी आधीच टक्स टाकून घेते. तर टक्स हे बॅकचे टक्स हे उंचीनुसार असतात. तर हे बघू शकता, मी पूर्ण बॅक पार्ट रेडी केला. यानंतर आपण ह्याच नेटचा जो ब्लाऊज आहे याचंच फॅब्रिक घेणार आहोत नेटचं. तर आपण बो बनवणार आहे, तर त्यासाठी मी आधी ब्लाऊज पीस ठेवून पाहिला तर किती अंतर आहे तेवढं. आणि याचं बो बनवण्यासाठी रुंदी ही 7 इंचाची मी घेतलेली आहे.
आणि गळ्याच्या साईडला ठेवून पाहिलं तर ते तर तुम्ही पाहिलंच होतं. यानंतर एका जागेवरून मी शिलाई उसवली आणि हे कपडा पलटी करून घेतलेला आहे. आणि हा बो रेडी करण्यासाठी सर्व बाजूंनी मी टीप टाकून घेतल्या. टीप टाकल्याच्या नंतर हे बघा असं डबल फोल्डेड करायचं आणि याचं सेंटर काढून घ्यायचं. सेंटर काढून घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे प्लेट्स घ्यायच्या आणि यावरती टीप टाकून घ्यायची. तर मी डबल टीप टाकून घेत आहे यावरती आणि अशा प्रकारे गळा ठेवून घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला बो ठेवायचा आहे, तर हे लक्षात घ्या. आणि जो आपण सेंटर काढलेला आहे, गळ्याचं जे आहे सेंटर, तर पानगळ्यासारखं खालती दिसतंय बघा तुम्हाला कोन, तर त्या कोनातून 3-3 इंचावरती मी मार्किंग केलं आणि वरून जो आपण आकार दिलेला आहे मटक्याचा तिथून आपण मार्किंग करून घेतलं, जेणेकरून दोन्ही साईडला बो हा एकसारखा येईल, त्यामुळे मार्किंग करून घेणं गरजेचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी एक साईड जॉईंट केली आणि दुसऱ्या साईडला सुद्धा असं जॉईंट करायचं आणि बोचा मधला सेंटरसुद्धा त्या सेंटरच्या बरोबरीनंच आला पाहिजे, खालती मटक्या गळ्याच्या, तर याची पण काळजी घ्यायची. तर हे बघा अशा प्रकारे मी जॉईंट करून घेते आणि सध्याचं साईडला ठेवून घेते बॅक पार्ट. यानंतर आपल्याला खालती दोन पट्ट्या अशा लावायच्या आहेत आपल्याला बोसाठी, तर त्या दोन मी आधी रेडी करून घेते. आपल्याला जेवढी याची लांबी आणि रुंदी पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही आवडीनुसार लहान मोठ्या घेऊ शकता. आणि यानंतर मी याला पलटी करून घेते. पलटी करा हे काय जास्त अवघड जात नाही, मी स्क्रूच्या साहाय्याने लगेच पलटी करून घेतलेले आहे दोन्हीही साईड. क्रॉसमध्ये असे पलटी झालेले आहे आणि बघू शकता मी अशा प्रकारे बो रेडी करून दोन्ही एकसारखे ठेवून एक्स्ट्राचं जर आहे तर ते कट करून टाकलं. आणि यानंतर हे बघा हे आपण या बोवरती अशा प्रकारे जॉईंट करून घेणार आहोत. शिलाई मारून घेते मी याला सुद्धा, जेणेकरून हे नंतर निसटणार नाही. आणि यावरती नेटच्या फॅब्रिकचं एक मी फूल रेडी केलेलं आहे आणि त्या फुलावरती एक छोटंसं बटन लावणार आहे. तर अशा प्रकारे मी या बोवरती हे फूल आधी लावून घेते आणि याच्यानंतर बटन लावून घ्यायचं. आधी फूल जॉईंट करायचं त्याला आणि यानंतर बटन घेतलेलं आहे, यानंतर बटन जॉईंट करायचं.
हे बघा, पूर्ण बटन मी लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण बॅकचा हा बो लावून झालेला आहे. यानंतर जी कमरेची साईड आपण ठेवलेली होती तर त्या साईडला मी पट्टी लावून घेत आहे कमरेच्या साईडला. तर हे बघू शकता, दापटीप ही अस्तरच्या साईडने द्यायची कधीही देताना. आणि अशा प्रकारे आतून मी एकदा फोल्ड केला आणि परत एकदा फोल्ड करून अशा प्रकारे मी पट्टी जोडून घेतलेली आहे. यानंतर आपण गळ्याला सर्व बाजूंनी लेस लावणार आहोत. जो आपण मटक्या गळ्याचा जो आकार दिलेला आहे तर त्या सर्व बाजूंनी लेस लावणार आहे. लेस लावल्याने ब्लाऊजचा गळा हा उठून दिसतो आणि बघू शकता खूप सुंदर लेस दिसते. यानंतर लेस लावल्याच्या नंतर बॅकचा गळा हा खूप सुंदर दिसतो. यानंतर लेसला सुद्धा डबल टिप टाकून घ्यायची. अशा प्रकारे लेस लावली. यानंतर कमरेच्या साईडला सुद्धा मी लेस लावून घेणार आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे दिसतंय. आणि जो आपण बो रेडी केलेला आहे तो यामध्ये आला नाही पाहिजे, याची पण काळजी घ्यायची. आणि यासुद्धा लेसला मी डबल टिप टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपला बॅक नेक रेडी झालेला आहे. तर कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.